नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest कंपनी मानवत, संचालक Agronest. आज आम्ही पूर्णा या गावी आलो आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण यांना ॲग्रोनेस्टच्या व्यवस्थापनाखाली यांचं ऊसाचे व्यवस्थापन केलेलं आहे आणि यांना आपण एक ऊसासाठी ड्रिचिंग व एक फवारणी दिली होती. आज रोजी त्यांची तिसरी ट्रीटमेंट म्हणजे एक आपली किटची फवारणी करण्यासाठी इथं आलो आहोत. तत्पूर्वी यापूर्वी त्यांना आपण जे काय औषध दिले ते ड्रिचिंग दिली ती त्याचा रिझल्ट आपण त्यांचं मत जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर आपण त्यांना आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप रतनराव कराळे, राहणार भाटेगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
तर आपण आपला अनुभव शेतकऱ्याला सांगा की ॲग्रोनेस्टची किट जी घेतली आणि ड्रिचिंग केली ते फवारल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला, आधी आत्ता आणि परिसरातल्या ऊसामध्ये आणि तुमच्या ऊसामध्ये काय फरक जाणून आला शेतकऱ्याला सांगा.
आमचा अनुभव एवढाच आहे की आमच्या ऊसामध्ये खूप म्हणजे पातळी होती अगोदर, आणि ज्यावेळेस तुमची ही ड्रिचिंग केली मी अगोदर, ड्रिचिंग केल्याच्या वेळेस मला एक 10 ते 15 दिवसांना असा अनुभव आला की त्याची एवढी फुटव्याची क्षमता वाढली की भरपूरच. मी एवढा खुश आहे त्या ड्रिचिंगवर. आणि नंतर फवारणी केली, फवारणीच्या नंतर पण हे तुमचं जे पानं आहेत, पानाची साईज आता तुम्ही पाहू शकता, याचे दाटवा काय आहे ते. आणि फक्त या ऊसाला फक्त 2च महिने झालेत. 2 महिन्यामध्ये बघा याची कॅपॅसिटी जवळपास हे पहा उंची किती वाढली याची आणि फुटव्याची संख्या जवळपास कोण्या ठिकाणी 15-16 अशी एका एका ठिकाणी 15, 16, 20-20 पर्यंत फुटव्याची संख्या आहे, अशी भरपूर संख्या आहे याची.
फुटव्याची संख्या. बरं, आणि शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
शेतकऱ्याला मी एवढं सांगाल की एक वेळेस हे अवश्य या कंपनीचं तुम्ही औषध घ्याच. आपण तर बऱ्याच कंपन्या वापरून पाहिलोत, काही ना आपल्याला बुडवलं पण, आणि बुडवून पण आपण कारण त्याच्याच पाठीमागं चालूत. पण माझं म्हणणं एवढं आहे की खरंच खऱ्याच्या पाठीमागं एखाद्या वेळेस तरी येऊन पाहिलं पाहिजे. आणि एखाद्या वेळेस जर आलं आणि आपल्याला जर असा अनुभव जर आला, खरोखर ही कंपनी अशी आहे आणि यांची म्हणजे प्रतिक्रिया अशी आहे की हे आपल्याला औषध पण आणून द्यायलेत. आणि दुसरी गोष्ट, यांची 4 व्हीलर गाडी असून तिथून इथं यायलेत पाहण्यासाठी. म्हणजे प्रत्येक वेळेस फवारणीच्या वेळेस, ड्रिचिंगच्या वेळेस, आता जवळपास यांचं 4 वेळेस माझ्या इथं येणं झालं आहे फळावर. 2च पद्धती झाल्या आहेत फक्त, आणि ड्रिचिंग आणि फवारणी झाली, तर याची 4 वेळेस येणं झालंय. पाहणी, सगळं मार्गदर्शन करणं, खूप खूप चांगला रिझल्ट आहे. नंबर 1 मी शेतकऱ्याला प्रत्यक्षात सांगतो की माझा नंबर पण घ्या तुम्ही. माझा नंबर सांगतो मी तुम्हाला 7507445354. ह्या ऊसाचा एवढा मला रिझल्ट भयानक आला की मी तर सांगतो ना, जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत या कंपनीला मी सोडणार नाही. कारण मला एवढा अनुभव, रिझल्ट एवढा आलाय की खरंच मी स्वतःच्या अनुभवाहून सांगालो, ही का असं मी हे सांगणार नाही, काही नाही. खरंच हे अवश्य तुम्ही शेतकऱ्यांनो हे वापरून पहा तुम्ही.
मित्र हो, हे बळीराजा कारखाना आहे, त्याच्या समोरच मेन रोडला पालम रोडच्या रोडवर रोड टच जमीन आहे. श्री कराळे यांचा प्लॉट तुम्ही बघू शकता. शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया ऐकल्या. मित्र हो, ह्या प्लॉटला एकरी 100 टनचा ॲव्हरेजचं आम्ही टार्गेट घेऊन काम करत आहोत. आणि या परिसरातील शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो की 100% 100 टन उत्पन्न काढता येतं. तुम्ही आमच्यासोबत या. Agronest ही आधुनिक तंत्रज्ञान तज्ज्ञ मार्गदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. यांच्या मार्गदर्शनाखाली औषधाची किट तयार करते. माती परीक्षण असू, खत परीक्षण असू, त्यानंतर कीड नियोजन असू, ऊसाला किती प्रमाणे पाणी द्यायला पाहिजे, जमीन कशी पाहिजे, जमिनीचं प्रमाण काय, चुनखडीयुक्त जमीन असेल तर काय करावं, काळीची जमीन असेल तर काय करावं, मुरमाड जमीन असली तर काय करावं, कॅल्शियमयुक्त जमीन असली तर काय करावं. मित्र हो, Agronest नुसतं तुम्हाला औषध देऊन मोकळं होत नाही, तर आपल्या बांधावर येते. तुम्ही कॉल केल्याबरोबर आत्ता शेतकरी बांधवांनी सांगितलं की या शेतामध्ये माझी चौथी वेळ आहे की इथे भेट देण्यासाठी आलो आहोत. याचं कारण एकच आहे की Agronest ही कंपनी जरी असली पण ह्या शेतकऱ्याचा एक गट आहे. अनेक जिल्ह्यात या शेतकऱ्याच्या मुलांना एकत्रित येऊन ही कंपनी शेतकऱ्यासाठी केलेली आहे. मित्रो, यांनी जसं सांगितलं की तुम्ही अनेक कंपन्याचे तुम्ही अनुभव घेतले, पण एकदा ॲग्रोनेस्टचा अनुभव घ्या, तुम्हाला निश्चितच तुमचं उत्पन्न वाढण्याची हमी आम्ही देऊ. महाराष्ट्रामध्ये नाही, निव्वळ भारतामध्ये एकमेव अशी कंपनी असेल की तुमच्या बांधावर येऊन उत्पन्न वाढवण्याची 100% हमी देते, 99% पण नाही, 100% हमी देते. आणि आपणही या ऊसाच्या वेळोवेळी आम्ही तुम्हाला आता 1 महिन्यानं परत यांचा व्हिडिओ करू, त्यानंतर 4 महिन्यानं करू आणि त्याबरोबर ऊस तोडणीच्या वेळेस सुद्धा ह्या व्हिडिओ ह्या शेतकऱ्याचा नंबर आपण घेतलेला आहे. आपण वेळोवेळी त्यांना फोन करू शकतात, इथं येऊन भेटू शकतात. आज हजारो शेतकरी महाराष्ट्रामध्ये ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून आपलं उत्पादन वाढवत आहेत. आपणही आपलं उत्पादन वाढवा आणि आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आम्हाला तुम्ही या नंबरवर फोन करू शकता, 8379898986. आणि या परिसरात जर आपल्याला व्हिजिटसाठी नेहमी मार्गदर्शनाखाली जर तात्काळ मदत लागत असेल तर आमचे इथे मनोज गव्हाणे आहेत, ते तुम्हाला त्यांचा नंबर सांगतील.
माझा अनुक्रमांक 8767736635.
मनोज गव्हाणे, राहणार वसमत, यांना आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. धन्यवाद.